महाबोधी महाविहार मुक्तीसाठी पाच एप्रिल रोजी महामोर्चा, रिपब्लिकन सेनेचे नेते डॉक्टर सुशील सूर्यवंशी यांची माहिती. बिहार राज्यातील बुद्धगया येथील महाबोधी महाविहार मुक्तीसाठी दिनांक पाच एप्रिल रोजी रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली मुंबई येथील आझाद मैदानावर महामोर्चा काढण्यात येणार असून या महामोर्चात हजारो बौद्ध उपासक व उपासिका सहभागी होणार असल्याची माहिती रिपब्लिकन सेनेचे नेते तथा जालना छत्रपती संभाजीनगर जिल्हा प्रभारी डॉक्टर सुशील सूर्यवंशी यांनी दिली आहे.
अ, तुम्ही पाच एप्रिलला मोर्चा काढणार आहात, नेमकं काय मागणी असणार आहे?
बिहार येथील महाबोधी महाविहार हे अ, जुन्या ॲक्टनुसार एकोणीसशे एकोणपन्नासचा जो कायदा आहे त्या कायद्यानुसार अ, तिथे हिंदू अ, जे काही अ, पुजारी आहेत त्यांच्या ताब्यामध्ये हे विहार आहे आणि ते विहार मुक्त झालं पाहिजे या उद्देशानं देशभरात अनेक मोर्चे निघत आहेत, आंदोलनं होत आहेत. याचा उद्देश असा आहे की प्रत्येक धर्माचं अ, जे काही धर्मस्थान आहे ते त्या त्या धर्माच्या धर्मपंडितांकडे किंवा त्या धर्मगुरूंकडे असतं, परंतु एकमेव देशामध्ये असं एक अ, पुरातन विहार आहे की जे बौद्धांचं अ, श्रद्धास्थान आहे आणि त्या ठिकाणी गौतम अ, बुद्धांचे आस्था अ, या स- समाजाची तिथे जोडलेली आहे आणि यामुळे अ, हे विहार मुक्त झालं पाहिजे यासाठी अ, माननीय सरसेनानी अ, आनंदराज आंबेडकर साहेब यांनी या मोर्चाची हाक दिलेली आहे आणि पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी भायखळा येथील राणीच्या बाग येथून आझाद मैदानापर्यंत हा मोर्चा जाणार आहे. हजारोच्या संख्येने येथे अ, बौद्ध अनुयायांनी उपस्थित राहावं असं आवाहन माननीय आनंदराज आंबेडकर साहेबांनी केलेलं आहे. या मोर्चासाठी बौद्ध जन पंचायत समिती महाराष्ट्र, त्याचबरोबर अ, रिपब्लिकन सेना महाराष्ट्र, त्याचबरोबर भारतीय बौद्ध महासभा, भा- समता सैनिक दल आणि बौद्ध अनुयायांनी उपस्थित राहावं असे आवाहन अ, करण्यात येत आहे.
तुमचं नाव?
डॉक्टर सुशील सूर्यवंशी, रिपब्लिकन सेना नेते तथा जिल्हा प्रभारी, जालना व छत्रपती संभाजीनगर.